मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, <clears throat> दसऱ्याच्या दिवशी हल्ली आपट्याची पानं सोनं म्हणून वाटत नाही, तर विचारांचं सोनं लुटण्याची पद्धत रूढ झाली. तशी ही पद्धत का आत्ताची नाही, जुनी आहे. ही पद्धत जी मराठीमध्ये रूढ केली ती शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांचा दसरा मेळावा ही एक विचारांची पर्वणी असायची आणि <clears throat> त्या मेळाव्यात ते काय बोलणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष असायचं. त्याची पानपानभर जाहिरात वृत्तपत्रातून असायची, टी व्हीवर असायची. त्यांनी हा शब्द मराठी भाषेत रूढ केला की विचारांचं सोनं लुटण्यासाठी शिवाजी पार्कवर या. त्यानंतर तो कित्येक वर्ष त्यांच्याच नावावर होता, त्यांचीच जाहिरात असायची आणि त्यांचाच एक दसरा मेळावा महाराष्ट्रात व्हायचा. त्यानंतर आत्तापर्यंतचा काळ जर बघितला तर हळूहळू हे दसरा मेळावे एवढे वाढायला लागलेत की आपट्याची पानं सोनं म्हणून वाटायच्या ऐवजी यांचे गलिच्छ विचार वाट वाटण्याची आणि ते ग्रहण करण्याची वेळ महाराष्ट्रासारख महाराष्ट्रावर आलेली आहे. ही वेळ दुर्दैवी आहे, सुदैवी नक्कीच नाही. कारण विचार देणारी माणसं ही कशी आहेत, त्यांची तोंडं पहा, त्यांचे विचार पहा, त्यांचे आचार पहा, मग तुम्हाला कळेल की ह्या तोंडाळ माणसांचे विचार आपण घेऊन आपल्या मनात असलेल्या विचारांचं सोनं गहाण टाकून दुसरीकडे यांचा गलिच्छ विचार आपल्या मनात आत्मसात करायचे आणि वर्षभर ते टिकवायचे. आपला महाराष्ट्र खरंच कुठे जातोय याचा विचार करण्याची वेळ नक्कीच आलेली आहे. पण आजच्या व्हिडिओचा विषय हा नाही आहे. व्हिडिओचा विषय असा आहे की विचारांचे सोने देणारे चार मेळावे महाराष्ट्रामध्ये दसऱ्याच्या दिवशी झाले. बघा, सुरुवातीच्या काळात हा विचारांचे सोनं लुटणारा मेळावा, दसरा मेळावा हा फक्त एक होत होता महाराष्ट्रात. आता चार झाले. चार कोणते कोणते तर पाहूया. गेल्या काही वर्षापासून सुरू झालेला भगवान गोपीनाथ गडावरचा पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा, त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केलेली आहे एक दोन वर्षापासून, हा दुसरा मेळावा, आणि शिवसेनेचे दोन दसरा मेळावे. त्यातले पंकजाताई मुंडे यांचा आणि मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा वगळला तर इथे इतर दोन मेळावे जे आहेत ते राजकीय आहेत.
आता त्याच राजकीय मेळाव्यामध्ये कोणाचा मेळावा यशस्वी झाला, कोणी महाराष्ट्राला वेगळा विचार देण्याचा प्रयत्न केला, यावर आजचा व्हिडिओ आहे आणि त्या या व्हिडिओमध्ये याच विषयावर आपण उहापोह करणार आहोत. मित्रहो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. अजून आचारसंहिता लागायची असली तरी कोणत्याही क्षणी ती लागू शकते. असं म्हटलं जातं की ती दिवाळीनंतर या निवडणुकांची घोषणा होईल आणि त्यानंतर लगेचच आचारसंहिता सुरू होईल. त्या दृष्टीनं हे दोन्ही दसरा मेळावे हे महत्त्वाचे होते. पहिला झाला मेळावा उद्धव ठाकरे यांचा. आता या व्हिडिओतून आपण हे पण बघून घेणार आहोत की कोणता मेळावा नेमका यशस्वी झाला, कोणाला जास्त गर्दी होती वगैरे वगैरे. तर उद्धव ठाकरे यांचा मेळावा जो झाला शिवाजी पार्कवर, त्या मेळाव्यात त्यांनी नरेंद्र मोदी, राज्य सरकार यांच्यावर तुफानी टीका केली, संघावर टाळ्या मारण्याचा प्रयत्न केला. हिंदुत्व यांचं जे बेगडी हिंदुत्व आहे, भाजपचं असेल संघाचं असेल, या बेगडी हिंदुत्वावर थोडीफार त्यांनी टीका केली. त्याच्यात भाजपवर जास्त केली, संघावर कधीतरीच कोपरखळ्या मारल्या. इतर वेळी इतर बाबतीत संघावर खूप संघाच्या हिंदुत्वाचं जे हिंदुत्व आता बदलत चाललेलं आहे, संघाने जे हिंदुत्व त्यांचं बदललं, व्यापक केलं आहे, त्यावर त्यांनी चांगलं भाष्य केलं वगैरे वगैरे. हे सांगताना त्यांनी नरेंद्र मोदींना यांनाही सोडलं नाही, त्यांच्या बेगडी हिंदुत्वावर तर प्रचंड प्रहार केले. ते एवढे प्रहार होते की त्यांनी असं म्हटलं या मेळाव्यामध्ये, मोदी असेल किंवा भाजप असेल यांचं हिंदुत्व जे आहे ते बेगडे आहे, ते सोयीनुसार बदलतं. जेव्हा त्यांना कधी मतं मिळणार असतात तेव्हा त्यांना मुस्लिम चालतात, पण इतर वेळी त्यांना हिंदुत्व असतं आणि हिंदुत्व म्हणजे कडवं हिंदुत्व असतं वगैरे वगैरे असे विषय त्यांनी हाताळले. तर मी गेल्या वर्षी पण या दोन तीन मेळाव्याचं व चर्चा केली होती, त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, जे रेग्युलर माझे बघणारे आहेत व्हिडिओ ते त्यांना नक्की आठवत असेल. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांची गर्दी ही उत्स्फूर्त नसते, ती गर्दी ही जमवून आणावी लागते किंवा आपले लोक कार्यकर्ते आहेत म्हणून जायला लागतं पक्षाच्या मेळाव्याला, पदाधिकारी आहे म्हणून त्यांना माणसं जमवायलाच लागतात, ती अशी गर्दी असते. तर शिवसेना जी मूळ आहे म्हणतात उद्धव ठाकरेंची, तर त्या शिवसेनेला गर्दी जमवावी लागत नाही, ती जमते. राज ठाकरे असेल किंवा उद्धव ठाकरे, ती गर्दी मतांमध्ये किती कन्वर्ट होते हा भाग वेगळा, या विषयावर बोलण्याचा आताची वेळ नाही. फक्त आपण गर्दीचा विषय चालला, राज ठाकरे असेल किंवा उद्धव ठाकरे असेल किंवा शिव म्हणजे त्यांची शिवसेना असेल, त्यांच्या मेळाव्याला गर्दी उत्स्फूर्तपणे जमते, कारण ती शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे, झिरपलेली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना ही अप्पलपोटेपणाची, स्वार्थानं एकत्र आलेली सेना आहे.
त्यांना सत्तेत राहायचं होतं. त्यांनी मग त्याचा काही गोष्टी उद्धव ठाकरेंच्या चुकल्या हे पण तुम्हाला सांगतो. त्यांनी काँग्रेसबरोबर जाण्यात आणि काँग्रेसनंतर काँग्रेसबरोबर ते स्वतःहून गेले आणि नंतर जी वाटचाल त्यांची होती सुरू ती काँग्रेसबरोबर फरफटत गेल्यासारखी होती वगैरे वगैरे. तो भाग वेगळा आहे. मी फक्त तुम्हाला सांगतोय की एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे असे होते म्हणून एकनाथ शिंदे चांगले आहेत असा अर्थ होत नाही. एकनाथ शिंदेनी सुद्धा चुका केल्या आणि त्यांचं त्यांचं जे त्यांचं एकत्र येणं जे आहे भाजपबरोबर ते योग्य असलं तर त्याच्या मागचा हेतू योग्य नक्कीच नाही. ते स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत हे नक्कीच कळतंय. एकनाथ शिंदे भाजपमध्ये एवढे मुरलेले आहेत भाजप सोबत राहून राहून की तुम्हाला बघायला मिळेल की ते एक देवेंद्र फडणवीस यांच्यासारखेच बोलतात, त्वेषानं बोलतात. म्हणजे त्यांच्यासमोर माईक आहे, त्या माईकचा उपयोग आवाज तुमचा ज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी होतो हे ते विसरूनच जातात, ते आणि देवेंद्र फडणवीस. अरे बाबांनो शांत बोला ना, तिथे माईक एवढा लावला आहे, तो माईक माईक तिथे डेक लावलेले असतात वेगवेगळ्या ठिकाणी, डेक असतील, स्पीकर असतील, ते लावलेले असतात तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी. पण ह्याने आवाजच एवढ्या मोठ्यानं काढतात की तो डेक असेल किंवा स्पीकर असेल त्याचा आवाज डी जेसारखाच येतो डायरेक्ट. डी जेवर भाषण केलं तर तुम्हाला कसं वाटेल? एवढे कानठळ्या बसवणारा यांचा आवाज आहे, एक अगदी बेंबीच्या देठापासून ओरडत राहतात. देवेंद्र फडणवीसांना तर ती सवयच लागलेली आहे, म्हणजे ते असं हळू बोलतच नाही, हळू आवाजात वगैरे किंवा शांत संयमीपणानं, ते एकदम असे अंगावर कोणतरी आलं आणि हे पिसाळलेलेच आहेत एकदम असे बो बोलत राहतात. तीच सवय आता एकनाथ शिंदे यांना लागलेली आहे. आपण धन्यवाद देऊया अजित पवारांना की अजून ते मुरलेल्या याच्यासारखं झालेलं नाही, ते पण असेच खूप त्वेषानं बोलायला लागतील माईक समोर आहे विसरून सुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे कालच्या भाष मेळाव्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की उद्धव ठाकरेंचा मेळावा जेव्हा सुरू होता तेव्हा भर पाऊस सुरू होता. आणि मी मगाशी म्हटलं, तुम्हाला उल्लेख केला की उद्धव ठाकरे यांची जी गर्दी आहे ती उत्स्फूर्त असते, त्यांना बोलवायला लागत नाही, ते येतात पदाधिकारी. कारण ही शिवसेना जी आहे ती झिरपलेली आहे, विचार आणि त्यांचे विचार आहे ते झिरपलेले आहेत लोकांपर्यंत, एकदम सामान्य झोपडपट्टीपर्यंत वगैरे. आता ते मतात किती कन्वर्ट होता मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तो भाग वेगळा आहे. पण ते विचार झिरपल्यामुळे कसं होतं मित्रांनो, त्यांचे भाषण ऐकायला ते किती प्रभावी झालं वगैरे हा विषय वेगळा, पण त्यांचं भाषण ऐकायला लोकं उत्सुक असतात. तर मित्रांनो याचं एक उदाहरण असं आहे, काल उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू असताना पाऊस होता, तरीसुद्धा काही लोकं खुर्च्या डोक्यावर घेऊन पा पावसापासून रक्षण, स्वतःचं रक्षण करत भाषण ऐकत होते. काही लोकं छत्री घेऊन उभे होते. पण ज्यावेळी उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात आलं की समोरची लोकं पावसात भिजत आहेत, तेव्हा त्यांनी आपल्या भाषणातून त्याचा उल्लेख केला की मी मला आता भाषण आटोपतं घ्यावं लागणार आहे, कारण तुम्ही लोकं पावसात भिजताय, हे फार वेळ बघवत नाही मला, वगैरे वगैरे. असं जेव्हा म्हटलं तेव्हा प्रेक्षकांमधून खूपच त्याला विरोध झाला की तुम्ही भाषण आवरू नका, आम्ही भिजतोय म्हणून. हे जे मित्रांनो उत्स्फूर्त प्रेम जे आहे ना, ते एकनाथ शिंदे यांना मिळालं नाही. तुम्ही पाहू शकताय एकनाथ शिंदे यांना तेवढं प्रेम मिळालेलं नाही. असं जर एकनाथ शिंदेच्या बाबतीत एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत जर झालं असतं तर लोकं घरी गेली असती, त्यांनी घरी जाणं पसंत केलं असतं, पण तिथे थांबले नसते. काल एकनाथ शिंदे यांनी अनेक मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला, पण ते मुद्दे काय फार प्रभावी होते असं झालं नाही. आता तुम्ही म्हणाल उद्धव ठाकरेंनी मांडलेले मुद्देसुद्धा कुठे प्रभावी होते? त्यांचे प्रभावी नव्हते, ते जुने जुनं जुने जुनेचपणाच होता त्याच्यामध्ये सुद्धा, जुनेच विचार असतात ते. ह्या दोन्ही नेत्यांना तसं म्हटलं, त्यांची तुलना करायची झाली एकत्र, तर त्या दोन्ही नेत्यांना एक सांगायला लागेल की तुम्हाला मागच्या वर्षीची आपट्याची पानं सोनं म्हणून दिली तर घ्याल का? तसे तुम्ही जुने विचार आज नका उघडत बसू, आज काहीतरी नवीन विचार द्या जो राज्याला पुढे नेईल. आपल्या देशावर राज्यावर भली मोठी संकटं येतात एकामागोमाग एक. अमेरिकेसारख्या देशानं आपल्यावर अनेक निर्बंध लादलेत, आपल्याला आपली निर्यात बंद केले. आता तुम्हाला माहिती असेल अमेरिकेसारखे सात देश एकत्र आलेत, त्यांनीसुद्धा भारतीय वस्तू ज्या आहेत ते त्यांच्या देशामध्ये घेण्यावर निर्बंध लादले. निर्बंध म्हणजे टेरिफ वगैरे वाढवतील, तिथला कर वाढवतील वगैरे वगैरे. हे जर झालं तर भारतीय बाजारपेठ म्हणजे भारतीय जे उद्योजक आहेत त्यांची उत्पादनं कुठे घेतली जातील हा एक मोठा प्रश्न आहे. तिथले तिथे जे भारतीय लोकं राहतात त्यांच्यासमोरचे प्रश्न आहेत. हे प्रश्न जर पाहिले तुम्ही तर झोप उडवणारे प्रश्न आहेत मित्रांनो. पण ते प्रश्न हाताळण्यापेक्षा आपलं राज्य कसं पुढे जाईल हे बघण्यापेक्षा दोन्ही नेत्यांनी फक्त आपसात टीका करणं पसंत केलं. याच्यात एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, दर दसरा मेळाव्याला एकनाथ शिंदे यांच्या दर दसरा मेळाव्याचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला असं जाणवेल की एकनाथ शिंदे यांचा भाषण जे आहे ते उद्धव ठाकरेंच्या भाषणानंतर सुरू होतं. उद्धव ठाकरेंचा तिकडे मेळावा संपन्न झाला की मग एकनाथ शिंदे भाषणाला उठतात. त्याच्यातून ते त्यांना असं वाटतं की त्यांनी जे काय उद्धव ठाकरेंनी मुद्दे हाताळले त्यांच्या भाषणात त्यांना ते त्या भाषणातून प्रत्युत्तर देतील वगैरे वगैरे. पण ते प्रभावीपणे उत्तर देणं अजूनही एकनाथ शिंदे यांना जमत नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंना खूप जमतं असं नाही, पण मी मगाशी म्हटलं की उद्धव ठाकरे कोण भाषण करतो याच्यापेक्षा त्यांची जी शिव त्यांचा जो पक्ष आहे तो तळागाळापर्यंत पोहोचलेला, त्यांचे विचार तळागाळापर्यंत झिरपलेले आहेत. त्यामुळे त्या पक्षाचा कोण का बोलेना ते लोकं ऐकायला उत्सुक असतात.
तसं ह्यांच्यात झालेलं नाही. खरं म्हटलं तर शिंदे सेनामध्ये शिंदे सेनेमध्ये जी फळी आहेत बोलणाऱ्यांची ती खूप मोठी फळी आहे. त्यांनी शिवसेनेमध्ये असताना सभा गाजवलेल्या आहेत, तरीसुद्धा शिंदे सेनेला गर्दी जमवायला लागते. ही फॅक्ट आहे, हे वास्तव आहे, हे कोणी नाकारून चालणार नाही. तर मित्रांनो, हे दोन्ही मेळावे पाहिले तर खरोखर एकनाथ शिंदे यांचा मेळावा त्या बाबतीत म्हणजे गर्दी किती जमली याच्यावर मी म्हणत नाही, ती जमवली गेली, जमवता येते गर्दी, त्याचं काय विशेष नसतं. पण ती गर्दी किती जमली पाहिजे, उत्स्फूर्त किती होते आणि एकनाथ शिंदेचं भाषण, एकनाथ शिंदे यांचं भाषण कसं झालं असं जर बोलायचं झालं तर ते काय फार प्रभावी वगैरे झालं ना, त्याच्यात कुठला नवीन विचार नव्हता. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे वगैरे वगैरे त्यांनी घोषणा केल्या, तर ठीक आहे. भाषण ते प्रत्यक्षात किती येतं त्याच्यानंतर ते सगळं ठरेल. लाडक्या बहिणीचा त्यांनी एक मुद्दा चर्चेला, आपण लाडक्या बहिणींची अवस्था तुम्ही एवढी केला आहे की त्यांना आता भाव कुठला नवीन, त्यां त्यांचा जो नॅचरली भाव होता, जन्मताच जो ज्यांना भाव मिळाला होता, देवानं दिला होता, त्या भावाला परत शोधण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. इतकं लाडक्या भावाने तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडलं, अगोदर जवळ केला त्यांनी वाऱ्यावर सोडून दिला. असे सगळे जर विषय बघितले तर जे सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना भाषण करायला पाहिजे होतं तितके ते फार प्रभावी झालं नाही. आपल्या देशासमोर काय, आपल्या राज्यासमोर काय समस्या आहेत, त्याच्या त्याला कसं सरकार सामोरं जाणार वगैरे असं अभ्यासू भाषण तरी करायला हवं होतं किंवा विरोधकांचा खरपूस समाचार तरी घ्यायला होता. ते त्यांनी घेतला नाही असं नाही, पण तो इतका फार प्रभावी नव्हता. ज्याला प्रचंड टाळ्या मिळतील, ज्याला लोकं उत्सुकतेनं ऐकतील असं काही नव्हतं. त्यांच्या बोलण्यात उत्स्फूर्तता नव्हती. जे कृत्रिम होतं, कृत्रिमता आपण बोल म्हणतो, ते त्यांच्या मेळाव्यात जास्त होतं. मित्रांनो, हे या दोन्ही मेळावे तुम्हीसुद्धा ऐकला असाल, दोघांची भाषणं नेत्यांची तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला कोणाचा मेळावा प्रभावी वाटला ते व्हिडिओखाली नक्की कळवा कॉमेंट्सच्या माध्यमातून. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट पाहतोय. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.